पुणे नाशिक रेल्वेचं जे आहे ते शिर्डी मार्गे वळवण्याचा घाट घातला जातोय, काय त्याविषयी आपली भूमिका काय?
काही जण तसं प्रयत्न करताय, पण तसं होणार नाही. मी दादांच्या कानावर घातल्यानंतर दादा म्हणले तर पूर्णतः प्रकल्पावर माझं बारकाईने लक्ष आहे, असं होणार नाही. उलट भूसंपादनाचे पैसे आपण आता दिलेत, काहींनी तसे वक्तव्य केलेत, पण तसे ते काही होऊन देणार नाही. तो पूर्ण पूर्वचा जो मूळ आराखडा आहे त्या दृष्टिकोनातून तो रेल्वे मार्ग होणार आहे.
आत्ता पाण्याचं आवर्तन सुरू आहे, परंतु धरणातील पाणीसाठा आत्ता पाहता पुढे उन्हाळ्यात जुन्नरकरांसाठी पाण्याचं कशा प्रकारे तुम्ही हे सगळं आयोजन नियोजन करता?
कालवा सल्लागार समितीची बैठक झाली. जुन्नर तालुक्याचे दोन प्रतिनिधी होते, एक तर मी आणि माझ्या समवेत आशाताई बुचके आणि अशोक नाना घोडके तिथं होते. पिंपळगाव जोग्याच्या धरणातून अजून दोन आवर्तनं पिंपळगाव जोग्याच्या कालव्याचे होणार आहेत. मीना शाखेचं आवर्तन चालू आहे, घोड शाखेचं आवर्तन चालू आहे, DRBC चालू आहे, DLBC आपले येडगाव फीडर चालू आहे. वडज धरणातून कुकडी प्रकल्पाला शून्य पाणी घेणार आहे, फक्त मीना शाखेच्या कालव्यापुरतं घेणार आहे, की जेणेकरून वडज धरण आणि त्याच्या पुढच्या नद्यांसाठी जून एंडपर्यंत पाणी पोहोचेल. आता माणिकडोहमधून आपण जे पाणी घेतोय त्याच्यामध्ये 900 ते 1 TMCचं पाणी साठा आपण राखून ठेवणार आहे आणि तो नंतर कुकडी प्रकल्पाला आपण वापरणार नाही. माणिकडोह धरणाचा पाणी साठा जुलै एंडपर्यंत माणिकडोह धरणात, त्याच्या पुढचे जुन्नर शहर, पुढचं शिरोली खुर्द, शिरोली बुद्रुक आणि तेजेवाडीपर्यंत कसा राहील याच्या प्रकारचं राखून आपण केलेलं आहे. हे एकदा रोटेशन झाल्यानंतर पुढचं पिण्याच्या पाण्याच्या रोटेशनच्या बाबतीत जेव्हा कालवा सल्लागार समितीची बैठक होईल, पिंपळगाव जोग्याचे दोन रोटेशन कालव्याचे झाल्यानंतर पिंपळगाव जोग्याच्या डेड स्टॉकमधून 2 TMCचं पाणी घेऊन तेही रोटेशन आपण करणार आहे. गेले 4 वर्ष कितीही कमी पाणी साठा असला तरी जुन्नर तालुक्याच्या हिताचं पाणी मी अबाधित ठेवलेलं आहे आणि आता तर आदरणीय दादा कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष आहे, म्हणून कुणीही काही काळजी करू नका. कुणीही काही वावड्या उचलून काही जर बोलायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर काही लक्ष देऊ नका. मी या तालुक्याचा सुजाण आणि मला त्याच्यातली माहिती आहे, म्हणून यंदाच्या वर्षी पण आपल्या जुन्नर तालुक्याला पाणी कमी पडणार नाही याची काळजी मी घेत आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.